महिन्यामध्ये सव्वीस एप्रिल रोजी आपण अकोले ते लोणी, लोणी हे गाव आपल्या राज्याचे महसूल मंत्री जे आहेत विखे पाटलांचा मतदारसंघ आहे, त्यांच्या कार्यालयावर आपण मोर्चा आयोजित केला. त्यावेळेला देखील महाराष्ट्र सरकारनं आपल्याबरोबर चर्चा केली होती. चर्चा करून आपल्याला लेखी आश्वासन दिलं होतं की या महाराष्ट्रातल्या देवस्थान इनाम वर्ग तीनच्या जमिनी आणि या संबंधीचा कायदा आम्ही तीन चार महिन्यामध्ये करू. त्या ठिकाणी जाऊन बसायचं. मान्य आहे का सगळ्यांना? मान्य आहे. जोपर्यंत आपल्याला लेखी पत्र येत नाही तोपर्यंत त्यांचं जे प्रशासकीय कार्यालय आहे त्या प्रशासकीय कार्यालयासमोर आपण जाऊन बसायचं.
आम्ही सांगलीचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना विचारायला आलो. तुम्हालाच का विचारायला आलो? कारण तुम्ही आम्हाला भेटायला लोणीला हेलिकॉप्टर घेऊन आला होता. आला होता तुमच्याकडे होते का? तुम्हाला आठवतंय का? लोणीला कोण आला होता? आले होते अकोल्याच्या नगर जिल्ह्यामध्ये. तुम्ही हेलिकॉप्टर घेऊन आम्हाला भेटायला आलेला होता आणि येऊन काय सांगितलं? आम्ही कायदा करू. तुम्ही जे सांगितलं त्याचं कुठवर आलंय एवढा विचारायला आम्ही आलो होतो.
जमीन आमच्या हक्काचे, जमीन आमच्या हक्काचे.
ठेवायचा आहे.
सरकारकडे आम्ही मागणी केली आहे, तुम्ही जे वचन दिलेलं होतं.